हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर बघा मम्मी, मम्मा आज काय काय काम केलं?
काल कलर देऊन झालाय, आज बघा घर कसा चकाचक झालेला आहे.
मस्त.
होम टूर काय तुम्हाला पूर्ण दाखवणार नाही मी, इतकंच होम टूर बघा फक्त. हे बघा माझे नारळ किती सुंदर आलेले आहेत. आणि आता इथं आम्ही गौरी गणपतीला बसवणार आहे.
पायाला दुखायला लागले.
गौरी गणपती असतात माझ्याकडं, तर व्हिडिओ
स्किप न करता
नक्कीच गौरी गणपतीचे व्हिडिओ येतील. गौ गणपती वगैरे डेकोरेशन वगैरे कसं असतंय काय असतंय सांगा तुम्ही.
पकड.
तर आता झोपायची तयारी चालू आहे.
बिग बॉस संपलं.
आत्ता वाजलेले आहेत साडे दहा. दोन दिवस झालं पूर्ण घराचा कलर करून घेतला. दोन दिवस इतकं हैराणी झाली
आजचा दिवस
काही विचारू नका. आणि पेंटरला कलर द्यायला सांगितलं तर इतकं पेंटर कलर सांगायला लागला, पैसे सांगायला लागला, भयंकर असे पैसे सांगायला लागला.
बरे.
बारा हजार, सात हजार, एवढे कुठे पेंटिंगचे पैसे असतात का? आम्ही आपलं मटेरियल आणलं, वीस लिटरचं ते पेंटचा डब्बा आणला. डिस्टेंपर वगैरे लावलेला नाही आहे, पेंटचा डब्बा आणून पेंट मारले. ओलं डिस्टेंपर काय माहीत नाही आता काय नवीन नवीन निघालेलं आहे. पहिले चुना वगैरे होता बघा गावाकडं. कल काल कलर देताना इतकं गा गाव म्हणजे जुनी आठवण हे झालं, लहानपणीच्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. आजी आजोबांच्या इथं गावाकडे सोलापूरला कलर द्यायचं दिवाळी दसरा दसऱ्यात शक्यतो, आणि अगदी चिंदी ना चिंदी हे करायचं. आता दसऱ्यात कलर द्यायची गरज नाही आपल्याला. गौरी गणपतीत कलर दिला की आता दसरा पण होतो आणि दिवाळी पण होती आता आपली. छान असं हे बघा नारळ मस्त असं या जगांमध्ये ठेवले. देव राहिलेत आपले, देव मांडायचेत म्हणजे देवपूजा मांडायची, फक्त देव राहिलेत आता. देवपूजा सकाळी घासून वगैरे करू आता, कारण कामाला जायचंय परत, आपलं ड्युटी चालू झाली. मग आता डेकोरेशन वगैरे रोज संध्याकाळनं थोडं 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 करून घ्यायचं. गौरी गणपतीचं राहिलेत किती असं गौऱ्याचं, कारण गौरी असते त्यामुळे मग गौऱ्याचं पण आणि गणपतीचं, गणपती बसतानाच डेकोरेशन होतं. परत गणपती उचल वगैरे उचलून वगैरे ठेवलं तर चालतं, पण ठेवत नाही मी. तर आज काय स्पेशल वगैरे काही नव्हतं. संडे स्पेशलचा ब्लॉग यायचा आहे बरं का आपला. संडे स्पेशल साहेबांनी अचानक प्लॅन केलं होतं आमच्या साहेबांनी मुलांसाठी, तर घेऊन जाया. ते ब्लॉग टाकायचं होतं पण कलरमुळं राहून गेलं, कलर द्यायच्या कामामुळं. म्हटलं आता चला, म्हणलं कलर देऊन घेतल्याशिवाय पर्याय नाही. आणि दोन दिवस थोडं पाऊस कमी होता, पाऊस कमी होता त्यामुळं कलर सुकतो. पाऊस असला की मग काय कलर सुकत नाही, सगळे ओल्या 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 भिंती होत्या, खूप असं काळपट काळपट घर होतं, असं बुरशी बुरा लागला होता अक्षरशः भिंतींना, एवढं ओल चढली होती पावसामुळं.
तर तुम्हाला होम टूर वगैरे इतक्यात तरी काही बघायला भेटणार नाही. तर हा माझा हॉलचा लुक आहे. फक्त हॉल बघा, डायनिंग टेबल वगैरे लावलेला आहे. आता आज जेवण सगळ्यांनी, दोन दिवस झालं जेवणाचं सगळं खालीच चाललंय आमचं, खाली बसूनच जेवण चाललेलं आहे. दोन दिवस झाले ना खालीच बसून चाललंय, काल आज, परत उद्यापासून चालू होईल जेवायला याच्यावरच. तर तुमची गौरी गणपतीची तयारी कुठपर्यंत आली, कशी चालली आहे ते सांगा. आणि हे बघा नवीन पडदे आणलेले आहेत मी हॉलसाठी, विंडोला. हे दादानी थोडे उलटे लावलेत, मला हे सरळ लावायचे. नवीन पडदे वगैरे पण आणलेले आहेत आता विंडोसाठी. अहो हे अशी डिझाईन आहे, यांनी उलटी लावली, ही डिझाईन आहे पण त्यांनी ना उलट लावले. हे डिझाईनचे पडदे खूप छान आहेत, मी दाखवते तुम्हाला सरळ लावल्यावर. विंडोला आणलेत, त्यानंतर मधल्या इथं किचनमध्ये जाताना मधल्या पॅसेजमध्ये पण लागते, तिथं एक आणला रेड कलरचा, मेन डोरला आणलं, विंडोला आणले छान असे मस्त पडदे. खूप छान, खूप दिवसात ना असं डेकोरेशन झालेलं घर आहे, कलर वगैरे दिले, आधीचाच कलर दिलेलं होतं त्याच्यावरच चाललेलं होतं, फक्त साफसफाई करायची आणि गौरी गणपती बसवायचं, दसरा हे करायचं. आमची चालू झाली, कलर झालाय आत्ता, फक्त घरावरून झालंय. भांडे वगैरे पण आता थोडे थोडे घासून ठेवायचे दोन दिवसात. जास्त भांडे आपल्याकडे पसारा लई आहे, लई सामान केले मी, लई म्हणजे लई सामान केले. फॉल पिकोची मशीन आहे आपली, साधी मशीन आहे. त्यानंतर कॅम्प्युटर वगैरे, सोफा कम बेड आहेत, सोफे आहेत. हॉलमध्ये तेवढंच पसारा आहे, सामान आहे. किचनमध्ये तेवढंच सा-, भांडे कुंडे आहेत आणि त्यानंतर बेडरूममध्ये पण तेवढंच सामान आहे. चला सगळे झोपलेले आहेत सगळे. में रहे आज हम तुम हो सनम मिलके. अहो नारळ राहिला अमोशाचा परत.
दादा दादा मला
साडे दहा झाले, बंद झाले दुकान. नाही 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 आता नको, राहू द्या. गुरुवार शुक्रवार वगैरे फोड फोड पण ह्याच आठवड्यात, उद्या वगैरे पण आणलं तर चालेल. अमोशाचा नारळ वाढवायचा राहिला होता आणि वाढवलंच नाही.
उद्या आहे ना अमावस्या.
उद्या कुठला बाळा, संपला अमोशा आता, झालं श्रावण संपला की, श्रावण महिना संपला.
काय आज नाही.
अमोशाचा नारळ कलरमुळे विसरून राहिला अहो. उद्या वगैरे आणला तरी चालेल किंवा शुक्रवारी वगैरे फोडू. दर अमावस्याला नारळ फोडतो, त्याचं शास्त्र काय आहे ते मला नाही माहिती, माहिती आहे पण आता नाही सांगू शकत, वेळ आल्यावर सांगू. कारण चांगलं असतंय नारळ अमावस्याला फोडलेलं.
इडापिडा काही राहत नसती. आणि पहिली गोष्ट म्हणजे ते काय हे दिसत नसतात, साप वगैरे काय असं सरपटणारे प्राणी काय दिसू नये म्हणून अमावस्याला नारळ वाढवायचं चाललेलं असते. दर अमावस्याला वाढवतो आम्ही. माझ्या सासरी नाही पण आईच्या घरात वाढवलेले आहेत, तर माहेरपासून आलेलं आहे तेच हे करतोय. दादाला झोप आली, आमचा दादा झोपलाय इकडं. तर होम टूर वगैरे काही भेटणार नाही तुम्हाला बघायला. होम टूरची कमेंट करू नका.
दादा दादा.
हो अजिबात नाही. आज काय केलं, आज इथं आहे ना एक छोटंसं स्टँड आणलं बघा मी, पप्पाचा आणि सासरेबुवांचा फोटो ठेवायला. हा सासरेबुवांचा फोटो आहे पेटेवाला, आणि हा जो आहे मोठा एक छोटा दुसरा ते पप्पांचा. दोघांच्या पण वडिलांना इथं बसवलं आहे. असं एक छोटं स्टँड आणलेलं आहे आणि ते वायफायचं स्टँड इथं खाली होतं ते वरती ठेवलंय आम्ही. तर ह्या पद्धतीचं प पडदे आणलेले आहेत ह्या कलरचे, डिझाईन वगैरे अशी आहे पडद्याची. हे डोरचा पडदा आहे, डोरला लावायचंय. आता ह्याला दोन दिवसांनी लावते मी, इतक्यात नाही लावत. आणि आता चालू आहे आमच्याकडे बिग बॉस बघायचं. बिग बॉसने वेड लावलाय, वेड. मी पण कधी बघत नव्हते पण आता बघते, कारण छान वाटतं बघायला. बिग बॉसने भरपूर वेड लावले. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना. आणि बघा आपलं किचन कसं क्लीन केलेलं आहे सानवीनी. सानवी इकडं कामं भरपूर असते, थोडं आता प काम आहे त्यामुळं राहून चाललंय. तर मी हे आणलं बघा नवीन चमचा वगैरे अडकवायचं. चमचा अडकवायचे नाहीत पण एक्स्ट्रा जे आहेत आपलं म्हणजे भाज्या वगैरे धुवायची छोटी एक चाळण आहे ही ग्रीन कलरची, आणि ही पिंक कलरची मोठी आहे भाज्या धुण्यासाठी, आणि ती छोटी आहे ती पण भाज्या वगैरे धुण्यासाठी. तर हे बघा किती छान असं मी हे आणलेलं आहे. हे खूप छान आहे आणि फक्त प्राईज याची जास्त नाही आहे, काहीतरी शंभर रुपयाच्या आतनं बाहेर आहे, पण कमीत कमी पाच किलोचं वजन घेऊ शकतं म्हणले. सध्या तरी बसलंय छान असं चिटकवायचं आहे ते, खूप छान असं हे चिटकवायचं भेटले. हे स्टाईलला चिटकवलं जाते, भिंतीला चिटकवलं जात नाही. नवीन काहीतरी आणलेलं आहे ह्यावेळेस दिवाळीत. आणि देवघर असं मांडून ठेवलंय बघा. देव देव नाही मांडले याच्यात, देव मांडायचेत आपले. आता उद्याच्याला देव वगैरे घासून आणि आपलं किचन वगैरे असं क्लीन झालेलं आहे चकाचक एकदम, कारण चाकपाकच लागतं आम्हाला सगळं व्यवस्थित. स्वच्छता नाही ठेवली किचनमध्ये की मग झुरळं लागते आणि बारीक बारीक चिलट पण लागतात, मग त्यामुळं ते स्वच्छता ठेवावंच लागते. तर चला बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लई दिव दोन तीन दिवसात ना आपला हा ब्लॉग आलेला आहे. तर गुड नाईट.